तर मित्रांनो, कालच्या सामन्यात मुंबई इंडियन्स संघाने एस आर एस संघाविरुद्ध I P L दोन हजार चोवीसचा चौथा विजय हा नोंदवलेला आहे. तर या सीझनमधील पंचावन्नव्या सामन्यात हार्दिक पांड्याच्या कॅप्टन्सीखाली मुंबईने हैदराबादचा सात विकेट राखून पराभव केला. तर मग हा विजय पाहिला तर मुंबईसाठी खूप खास होता, कारण या विजयासह या संघाने स्वतःला प्लेऑफच्या शर्यतीत कायम ठेवलेले. मात्र यातून प्लेऑफसाठी पात्र ठरणं मुंबई इंडियन्ससाठी कठीण काम आहे, पण तरीसुद्धा एक समीकरण आहे ज्यामार्फत मुंबई इंडियन्स संघ प्लेऑफसाठी पात्र होऊ शकतो. मग ते कसं, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर हैदराबादला पराभूत केल्यानंतर मुंबईचा संघ पाहिला तर आठ गुणांसह आणि मायनस झिरो दोन एक दोनच्या नेट रन रेटने गुणतालिकेत पाहिलं तर नवव्या स्थानावर हा पोहोचलेला आहे, ज्यात हैदराबाद विरुद्धच्या या विजयापूर्वी मुंबई इंडियन्स संघ पॉईंट टेबलमध्ये दहाव्या क्रमांकावर होता. अशात मुंबईने या सीझनमध्ये पाहिलं तर आत्तापर्यंत बारा सामने खेळलेले आहेत, यामध्ये चार सामन्यात विजय मिळवला आहे आणि आठ सामन्यात पराभव झाला आहे. अशा स्थितीत येथून प्लेऑफसाठी पात्र ठरणं हे संघासाठी सोपं नसेल. पण मग अशात आता कोणत्या समीकरणाने मुंबईचा संघ प्लेऑफसाठी पात्र हा ठरू शकतो आपण याबद्दल बोललो तर सर्वात आधी तर मुंबई इंडियन्स संघाला त्यांचे उर्वरित दोन सामने कोणत्याही किमतीत जिंकावे लागतील. जर संघ एकही सामना गमावला तर तिथूनच त्यांचा प्लेऑफचा प्रवास पूर्णपणे संपेल. तर पुढील दोन सामन्यांमध्ये मग मुंबईचा सामना हा कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्याशी होणार आहे, ज्या दोन्ही सामने जिंकून मुंबई इंडियन्स संघाला बारा पॉईंट मिळू शकतात. तर सध्या पाहिलं तर हैदराबाद, लखनौ आणि सी एस के यांचे बारा बारा पॉईंट आहे. मग अशा स्थितीत यातील दोन संघांनी त्यांचे उर्वरित सर्व सामने हरल्यास मुंबई इंडियन्स संघ पाहिला तर यांचा प्लेऑफचा मार्ग खुला राहू शकतो, पण याची शक्यता खूपच कमी आहे. आणि याशिवाय पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाला पुढील दोन सामन्यांमध्ये केवळ विजयाची गरज नाही तर मोठ्या विजयाची गरज आहे, कारण सध्या संघाचा नेट रन रेट हा मायनस झिरो पॉईंट दोनशे बारा आहे. मग अशा स्थितीत संघाला मोठा विजय मिळवत नेट रन रेट हा सुद्धा सुधारावा लागेल, जेणेकरून नेट रन रेटद्वारे इतर संघांना मागे टाकून पात्रता मिळवता येऊ शकते. तर मग अशात आता इथून मुंबई इंडियन्स संघ प्रत्यक्षात प्लेऑफसाठी पात्र ठरतो की नाही हे पाहणं उत्सुकतेचे, ज्यात शक्यता पाहिली तर खूपच कमी. दरम्यान कालचा सामना पाहिला तर मुंबई इंडियन्स संघाने घरच्या मैदानावर हैदराबाद संघाला सात विकेटने हरवलं, ज्यात सूर्यकुमार यादवने झंझावाती शतक ठोकत मुंबई इंडियन्स संघाला हा विजय मिळवून दिला, ज्यामुळेच तो या सामन्यातील खरा हिरो ठरला. तर मग अशात तुम्हाला काय वाटते, मुंबई इंडियन्स संघ प्लेऑफमध्ये पोहोचू शकतो का, ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस हा सुरू होण्यापूर्वीच टी ट्वेंटी वर्ल्ड कप संदर्भात दहशतवाद्यांनी धमकी दिली, तर मग अशात ही नेमकं काय प्रकरण आहे तर याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.